प्रहार जनशक्तीचे प्रमुख Bacchu Kadu यांनी एक मोठा दावा केला. नायक चित्रपटासारखं नाही तर पूर्ण 5 वर्षांसाठी तिसऱ्या आघाडीचं सरकार येणार असा दावा कडू यांनी केला. तर येणारं सरकार हे छोट्या पक्षांचं असेल असा विश्वास बच्चू कडूंनी व्यक्त केला. Bacchu Kadu यांनी एक मोठा दावा केलेला आहे. नायक चित्रपटासारखं नाही तर पूर्ण 5 वर्षांसाठी तिसऱ्या आघाडीचं सरकार येईल असं कडू म्हणाले. तर येणारं सरकार हे छोट्या पक्षांचं असेल असं देखील Bacchu Kadu म्हणाले.
म्हणजे अनिल कपूर सारखा नाही, त्याचाही पण सांगतोय.
पूर्ण 5 वर्षासाठी.
पूर्ण 5 वर्ष सरकारच आमची बनवणार आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं का छोट्या पक्षाचं सरकार येणार आणि एकंदरीत सगळे एकमेकाचे पाय ओढत आहे आणि त्या पाय ओढण्यामध्ये आमचा व्यवस्थित आम्ही त्याचा गेम लावणार आहोत. आणि मी सांगतो चित्र अतिशय चांगलं आहे. किमान प्रहारनं 40 सीटा उभ्या केल्या, आम्ही 10-15 वर आघाडी घेत आहोत आणि निर्णय आमच्या बाजूने राहणार आहे.
Zee 24 taas.